तिथनंच घ्या.
तिथनंच घ्या तुमच्यापासून. माझा भाऊ दारात आला.
लय झालं पटकन.
1,500 हे टाकल्या तुम्हाला कळा ना होईल. मागचं तो 1,500.
3,000 रुपये तू काय केलं?
3,000 रुपये काय केलं?
Ready, rolling, rolling, action.
माझा भाऊ दारात आला म्हणून कसं पण बोलताय तडा तडा त्याला.
अगं, तुझ्या 1,500 रुपये मी टपलोय का ती टपलोय? सांग बरं, मागच्या 3,000 रुपये काय केलं?
अहो दादा, भावाचं घ्या ना तुझा. आणि तुझा भाऊ दारातून माझी आबरू काढतोय ती.
ती चालते की माझं.
अहो, नाही झालं राव. कसं ह्यांना पहिल्यापासूनच घ्यायचं ना.
पहिल्यापासूनच घ्यायचे का?
असं कसं आमच्या कोणी केलं?
लय रेटे घालताय.
थांबा 2 मिनिट.
नवीन आहे जरा.
2 मिनिट. काय होतं ना दादा, पहिल्या शिन कधी सोडायचा नाही. ह्यो शिन रिटेक का घेतला का दोन शब्द कट जोडा ताप होतो ना ह्यांचा. तुम्ही माझा भाऊ तडा तडा बोलतोय, मग तुम्ही मुद्दा 1,500 ह्यो टपलाय का मी टपलोय मला कळा नाही. सांग बरं, मागचं 3,000 काय केलं? मग तुम्ही म्हणायचं माझ्या आई आजारी होती, खर्च झालं. मग तुम्ही म्हणायचं हा मागच्या बाप आजारी, माझा बाप आजारी पडला, मग त्यांना खर्च झाला माझ्या दवाखान्याला. आता मागचे बाप आजारी पडला, आता आई आजारी पडेल, पुढच्या माझ्या ह्यो आजारी पडेल. हा.
मी बसतो सांभाळत आणि तू ह्यांचा दवाखाना कर.
हा, असं घ्यायचं.
Ready, rolling, rolling, action.
माझा भाऊ दारात आला म्हणून कसं पण बोलताय त्याला तडा तडा.
आणि ती तुझा भाऊ कसा मी बोलतोय ती कसं त्याला पटतंय का?
कसं म्हणजे कसं बोलतोय?
ते म्हणतोय 1,500 रुपये तुम्ही टपलाय का? 1,500 रुपये कोण टपलंय? तो टपलाय का मी टपलोय? सांग बरं, मागच्या 3,000 रुपयाचं काय केलंस तू?
ते 3,000 माझं वडील आजारी पडले, त्याला गेलं दवाखान्यात.
हा, आता आई आजारी पडली ह्या महिन्याचा आहे ना खरंच, पुढल्या महिन्यात तो परत द्यायला येईल. मी आजारी पडली म्हणून परत त्याला खरंच. म्हणजे मी इथं तुला सांभाळतो आणि मिळालेले पैसे तू पाहुण्या रावळ्याला खरंच.
मग नको द्यायला आई बापाला.
काय बापाला दिलं पाहिजे, पण इतके दिवस आई बाबा कुठे गेलती का पैसे?
दाजी, 2-3 महिन्याचे पैसे घेतले तर काय फरक पडणार बरं तुम्हाला? तुम्ही काय लय गरीब होणार होय? आम्ही नाही का आमच्या ताईला लहानपासून मोठं केलं, लग्नाला एवढं खर्च केलं.
आणि तुम्ही ताईच्या पैशावर बसला का? इतकं गरीब झाला का तुम्ही?
अहो, ताईच्या पैसे म्हणजे आम्ही का लाख 2 लाख रुपये घेतले बाई? 3-4 महिन्याचे पैसे नाही घेतले आणि तुम्ही आमच्या ताईला बोलायला लागले, आम्हाला बोलायला लागले. काय तुमच्या आम्ही आबरू काढली?
अरे तुझं वय काय, माझं वय काय, तू बोलतोय काय?
हा. काय तुझं वय काय, माझं वय काय, तुझी उंची किती, तुझी उंची किती, तुला काय मर्यादा आहे का नाही? बरोबर आहे का नाही? दाजी, अजिबात मी खपवून घेणार नाही. ताई, मी चाललो, तुला यायचं तुझ्या मार्गाने निघून जा. तुला तुझ्या मार्गाने यायचं असलं तर ये, पण तुला सांगतो इथं छळ होतोय माणूस सुख लागून घेणार नाही.
हा.
लक्षात, तुला आयुष्यभर आम्ही सांभाळायला तयार आहे. आयुष्यभर तुला आम्ही सांभाळतो, टेन्शन घेऊ नको.
काय आयुष्यभर भाऊ
तुझा भाऊ तुझा निघून निघून जाऊ द्या. मग तुम्ही म्हणा, हो, माझ्या भावाला हाकलून दिलं दारातनं, त्यांना ठेवून तुम्ही निघून जायचं.
आता बरं भाऊ कमी झाला.
बरं का?
शॉर्ट.
बोलतोय काय बोलतोय?
होय पहिलवान. आणि समजा असं जर उद्या जर कदाचित पैसे बंद झाले, उद्या जर कदाचित पैसे बंद झाले तर परत ती सांभाळणार नाही, तुला माझ्याकडे यावं लागेल.
मला
घेतलं आता हे. ते नानाने घेतलंय.
तुम्ही नानाने घेतलंय की.
आधी नाही घेतलंय.
पैसे बंद झालं तर
हा, पण त्याच्या नाना म्हणला तुला माझ्याच मागे यायचंय परत.
हा.
घेतलंय ना, सगळे विषय मांडल्यात व्यवस्थित.
उठता उठता मी.
म्हणतो की, पैलवान, उठता उठता मी म्हणतो की पैसे चालू आहेत तवरच तुला सांभाळतात, पैसे बंद झाले की तू हिथंच येते.
नंतर म्हणायचे घ्या गेल्यावर.
गेल्यावरच की.
अगं ही श्री मोहमाया या. हा? ती म्हणतात ना, असतील शितेत तर जमतील भुते लागतील आहेत ना, तसं गोळा येऊ पैसे आल्यात म्हणतो ना, बरोबर आहे का ना? तुम्हीच मग त्यातलं एक भुते म्हणायचं, पैसे आल्यात मग मला गोडा करताय.
थांबल आपलं शॉर्टकट घेऊ.
हा, चालेल. चालू झाला.
सीन चालू झाला थांबा.
आता मी बोलतो, तू बोल आणि डायरेक्ट उठून जा. आता मग माझ्या भावाला हाकलून दिलं, तुम्ही बी निघा. मग मी म्हणतो जाऊ पैसे बघा.
हे आता मी काय सांगितलं तुला?
हे मला बोलणार आहेत ना, तुझी उंची काय माझी उंची, मग मी त्यांना म्हणणार आहे मी हे खपून नाही घेणार. मग मी माझं चालू.
चालू ताई बरोबर का नाही ताई? तू कधी बी ये, तुझा भाऊ तू आयुष्यभर सांभाळा तयार आहे. काय असल्या माणसापाशी दिवस काढतीय हा? खसाबाच्या दावणीला आम्ही बहीण आणून बांधली म्हणायचं, बरोबर आहे का नाही? अरे तुझा मी पळतो का नाही इथनं? जातो जातो म्हणायचं, पण उमरा शिवत नुसताय म्हणा तुझा, असं निघून जायचं तुमच्यापासून. अरे तू काय बोलतोय? बोलतोय की हा.
Ready, rolling, action.
rolling,
अरे तू काय बोलतोय तुला कळतंय का? तुझं वय काय, माझं काय, तुझी उंची काय, माझी उंची काय, का तोंडाला येईल ती बोलत सुटलाय होय?
मी बरोबर बोलतो दाजी, तुम्हाला सांगतो मी हे सगळ्या गोष्टी खपून नाही घेणार. ताई मी चाललो, तुला यायचं का तू ये. हे माणूस तुझा नुसतं छळ करतो आणि तुझं भाऊ ना तुला सांभाळण्यासाठी आयुष्यभर खंबीर आहे.
अरे खंबीर भाऊ पैसे
का तुम्ही माझ्या भावाला हाकलून लावलं घरातनं असं बोलून? कुठं लावतात का भावाला हाकलून माझ्या असं?
भावाला हाकलून लाव.
अहो, असं खाली असं ठरवून उठलं.
अरे खंबीर भाऊ लय झालाय गंभीर.
नाही नाही, बरोबर आहे की.
काय तरी उठायचं.
लगेच नाही थांबा की मग तसं काहीच होईल.
अरे खंबीर भाऊ लय झालाय गंभीर.
ऐका की बघितलं का नाही का माझ्या भावाला हाकलून लावला? मी पण तेच गेलंय म्हणायचं, बरोबर आहे का नाही? म्हणायचं अजिबात चांगलं नाही. अगं ही तसं नाही म्हणून ती तुझ्या लक्षात यायला म्हणायचं. आणि कसं झालंय, असतील शित्ते तुझं कुठे म्हणायचं, हे तुझ्याकडे पैसे झाले म्हणून की नाते कुठे सगळी जवळ आले हा एकतरी होतं का बघा, रक्षाबंधन तू फोन करायची कोणी येत होता का?
एवढे दिवस एकतरी नाते भाव तरी आला कधी उमराला.
बरोबर आहे का नाही? हा घ्या. मग ते म्हणायचं अहो
म्हणायचं की आता कशाला माझ्या भावाला हाकलून दिलं?
तुम्ही त्यातलंच एक भूत या.
कुठालाच केलाय लाईव्ह लावून.
चला चला घ्या की घ्यायचं.
लाईव्ह केलं होते.
कॅमेरा
आम्ही आधी बोलायचं ना माझ्या भावाला.
का माझ्या भावाला हाकलून दिलं?
रोलिंग,
ऍक्शन.
का हो माझ्या भावाला तुम्ही हाकलून लावलं?
त्याला कोणी हाकलून लावलाय? त्याच्या आला नाकाच्या शेंड्याला रागन गेला उठून.
तुम्ही बोलल्यावर असं ते जाणारच की निघून.
जाणार म्हणजे अगं ही माणसं काय आहेत तुला अजून कळाना. आता तुझ्याकडे पैसे येतात म्हणून ती तुला जवळ करायला लागल्यात. 15 वर्षात कोणी उमऱ्याला होतं का आपल्या? ते म्हणतात ना असतील शीत तर जमतेल भूत.
मग तुम्ही
कट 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 कट.
काय झालं?
कार्ड फुल झालं.
कार्ड फुल झालं. चला काढा काढा. ह्यांचं चांगलं सुतायला लागलं आणि तुझं कार्ड फुल झालं.
नाही खिशात.
कंटिन्यू करा. एंड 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 असेल ना सीनचा, मग ह्याच्यात कंटिन्यू करा. ह्याच्यात आहे ना कार्ड?
ते म्हणतात ना असतील सीते घेऊ का कुठं?
असते तिथं देत नाही.
असं घ्या.
ओके, चला.
Ready, rolling, action.
अगं ती म्हणतात ना असतील सीते तर जमतील भूत, त्याच्यामुळे पैसा आहे तुझ्याकडे यायला लागलाय म्हणून ही तुझ्या मागे लागल्यात. तुला साधी अक्कल नाही का?
त्यातलं तुम्ही एक भूतच आहे की.
हा, आम्ही भूतच आहे, त्याच्यावर बसलोय आम्ही तुझ्या पैशावर. जा चहा टाक.
माझ्या भावाला तुम्ही बोलाय, मी पण जाते.
जा.
नमस्कार मंडळी, तर आम्ही लाईव्ह करत होतो. आतमध्ये शूटिंग कसं आहे, कसं शूटिंग केलं जातं हे मी आपल्या प्रेक्षकांना थेट लाईव्ह स्वरूपातून दाखवले. आतमध्ये आहे, शूटिंग सुरू आहे आणि खूप छान एपिसोड आता पुढचा आपला येणार आहे. काही दिवस आपले एपिसोड आले नव्हते, तर ठीक आहे, आता ते क्षमा, सॉरी, जे काय असेल ते. आणि दाखवतो आतमध्ये अजून कसं शूटिंग चालू आहे. या.
ॲक्शन.
बोला की कलाकार आहे का?
बोलायचंय चार
बोलायचे चेअरमन. जा चहा टाक. भूत म्हणते मला असं घ्या.
Ready, rolling, action.
हा, भूत आहे मी. जा उठ, चहा कर गप्पर.
तेवढीच कामं राहिले, त्याच करायला जाते.
चहा.
चच्च करायचं तसं झालं ते.
नाही, परत घ्या.
चच्च वाटले.
One more, one more.
मोलकरीण जाई म्हणायचे.
One more. हा, मोलकरीणच आहे असं काय? हा, हो, चार टाकती मोलकरीणच आहे.
मी
चला की तू परत चला. हा, भूत म्हणते चला. सर कुठनं कसं? ओके.
तिथनच मला भूत म्हणते. Rolling, action.
हा, भूत आहे मी. उठ, जा कब्बर चहा कर.
हो, मी चार्ज करते की. मला काय काम आहे? मला मोलकरीणच केलंय तुम्ही.
मोलकरीण केले. 1,500-1,500 रुपयात माणसं कुठं आकाशाला शिवतात काय माहिती.
तिथं बसायचं तुम्ही.
होय की का? मी कशाला उठून गेलो? एक्झिट मारली का?
माग माग जायची इच्छा होती का?
गेल्या तिथे exit.
गेले. हा, एक्झिट मारला विषय.
आता काय घ्यायचा विषय? आता ही झाला बरोबर.
सात मुलींचा विषय घ्या की त्यांना.
आता ती काय की अमोल अमोल झाली आता.
बरं.
आता चला की, चला हा, अमोल.
तर आपले रसिक प्रेक्षक हो, कसा वाटले इथलं मेकिंग? हा सीन संपलेला आहे आणि आपला एपिसोड हा नक्की येईल, नक्की पाहत राहा गणा पैलवान वेब सिरीज. आता हे लाईव्ह बंद करतो कारण पैलवान माझ्यावर चिडतील, कारण आता माझा पण सीन आहे आणि मी गुपचूप हे लाईव्ह केलं होतं पैलवानला माहीत नसताना. चला, बाय बाय.
तुम्ही मध्ये बोललं पाहिजे ना. माझ्या भावाला दारात आलाय म्हणून कसं बोल.
तर आत्ता आपल्या बरोबर आहेत आपले बाजी नाना आणि पैलवान आपले. तर कसा झाला आतला सीन आता?
तर तर अतिशय सुंदर असा सीन झाला.
आणि मित्रांनो, लाडकी बहीण योजना आल्यापासून गावोगावात, खेडोपाड्यात, शहरात सुद्धा बहिणींचं मार्केट खूप वाढलंय. आणि मार्केट वाढलंय म्हणजे काय झालंय माहिती आहे का, बहिणींना आता गरज राहिली नाही कोणाचीच, कारण महिन्याची महिन्याला पैसे बँकेत येऊन पडायला लागलेत आणि बहिणींचा रुबाब वाढलेला आहे. तरी मित्रांनो, कशा पद्धतीने रुबाब वाढलाय आणि ह्या पैसे मिळाल्यानंतर फायदा झालाय का तोटा झालाय, ही ह्या एपिसोडच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पण नक्कीच खूप महिलांचा फायदा झालाय. महिलांना एक स्वतःचा एक आधार मिळायला लागलाय, स्वतःसाठी खर्चा रक्कम मिळायला लागली. आणि खरंच मी तर म्हणतो की सरकारने हा निर्णय घेतला, लाडक्या बहीण योजना सुरू केली, अतिशय सरकारचं माझ्याकडून स्वागत आहे. आणि ही स्कीम कायमस्वरूपी मरेपर्यंत सुरू करावी. त्याचबरोबर आता ह्या तरी यंग तरुण महिला आहेत, ह्या कुठल्या तरी कंपनीत जातील, काम करतील. त्याचबरोबर आमच्या खऱ्या ज्या आमच्या माता माऊली आहेत 60 वर्षाच्या पुढच्या, खरंच सरकारला माझी विनंती, त्यांना खऱ्या अर्थाने पैशाची गरज आहे.
पैशाची गरज आहे.
ह्या सुनाला या गाव ह्या काही नीट जपते काय म्हाताऱ्यांना. तर असो, खऱ्या अर्थ ह्यांना जसं तुम्ही रुपये सुरू केल्यात तसं माझी कळकळीची विनंती, आमच्या त्या आयांना सुद्धा तुम्ही रुपये सुरू करा. आमचं तर काय, आम्हीच तर बघा तुमच्या ह्याने जुळलं तर.
जमलं तर जमलं, आम्हाला एक 10,000चीच अपेक्षा आहे.
ह्यांना आहेत, ह्यांच्या नावावर जमीन आहे, मोदी सरकार पैसे घेत नाही.
नाही, मला कुठं दिलं ते, त्यांना विचारा बरं.
नाही दिलं ह्यांना.
नाही.
हा.
मोदी साहेब ह्यांना बी करा राव.
करा राव, माझं तर लय अवतारा मिळेल दिवस चालले, ते इकडे यावं लागतं shooting ला.
काजू बदाम खाऊन जगताय नाना तुम्ही.
नाही, काजू बदामाचं नाही अहो, काय झालंय माहितीये का?
नानांचं राम दे राम, मी लय गरीब माणूस आहे.
आपला अमोल लय खतरनाक दिसतोय आज, काय स्मार्ट दिसतोय, वाव.
हो, मला 4 रुपये चालू करून द्या हो.
4 रुपये?
अहो ही महिन्याची महिन्याला.
नाही, याला बी द्यावं. काय होतंय, ह्या बी बिचाऱ्याचं आलंय तर माझं बी आलंय. ही आणि मी आम्ही एकसारखं आहे.
अमोलला राग आला काय?
बायको राहिली तिकडं, अजून मोठा मोठा नको घेते.
ए, चला ए, चला.
चला, पुढचा सीन आता कंटिन्यू करू, लाईव्ह इथे समाप्त करू आणि पाहत राहा आपला गणा पैलवान एपिसोड. मॅडम, कसं वाटलं, कसं झाला सकाळचा सीन तुमचा?
छान झाला, मस्त.
ह्या आहेत, ह्या प्रेक्षकांना आपल्या माहितीच आहेत, प्रिया मॅडम आहेत, बाजीनानाच्या पत्नी.
भारी.
आणि ह्या मॅडम मी एकदाच बघितलं असेल 100व्या एपिसोडमध्ये, आहे का नाही? तुम्ही जावा सगळे खाली. हां, चला, चालतं चालतं. तर ह्यांना बघितलं आपण. तुम्ही कोणत्या एपिसोडमध्ये? 100व्या ना? 100. तुमचं बी नाव प्रियाच आहे? प्रीती. ह्या प्रिया आणि ह्या प्रीती आणि ह्या 100व्या एपिसोडमध्ये होत्याच आपल्या. ह्या आहेत चेअरमनच्या बायको. कसं वाटतंय आजचं शूटिंग?
छान, आजचं शूटिंग छान वाटलं.
छान वाटलं. ते 100वा नव्हतं का छान?
ते पण छान होतं.
आणि तुमचा सीन?
मला तर खूप छान वाटलं म्हणजे आजचं शूटिंग. आणि नानांबरोबर म्हटलं होतं काही विषयच नाही बघा.
धिंगाणा घालायला मोकळेच. चला, ठीक आहे, ओके, बाय.
बाय.
तर मंडळी, धावत पळत मी हे सगळं लाईव्ह केलेलंच आहे आणि आत्ता खाली जातो. माझं शूटिंग आहे, आता माझा सीन लागेल पैलवान बरोबर वगैरे. तर पहा, आत्ता येणारा आपला एपिसोड खूप छान असणार आहे, सुंदर असणार आहे आणि अशाच पद्धतीचं लाईव्ह मी तुमच्याबरोबर शेअर करायला पाहिजेत का नको, हे पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगत चला. भेटूयात पुढच्या एखाद्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, खुश राहा, आनंदात राहा, मजेत राहा.